नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सगळ्यांच्या आवडीची आणि हॉटेलसारखी मिळते अशी एकदम क्रिस्पी, आतून ज्यूसी, चवीला लाजवाब सुरमई फ्राय कशी बनवायची ती रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मी आता हे छोटं वाटण तुम्हाला सांगणार आहे की आपण कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची घेतलेली आहे, अद्रकचा तुकडा आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. हे आपण एक छोटंसं मिक्सरला आपण आता हे ग्राइंड करून घेऊया. बघा, अशी पेस्ट करून घ्यायची. बघा, सुरमई अशी ताजी फ्रेश आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती आपण आता त्या सुरमईवरती हे सगळं आपण जी पेस्ट केलेली आहे तर ती आपण त्यावरती घालूयात. आता अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघा 2 मोठे चमचे आपण तिखट घालणार आहोत. एक मोठा चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण चवीप्रमाणे मीठ घालूया त्यामध्ये. आता ही मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे. बघा, आणि आता त्यामध्ये आपण आता छान असं लिंबू पिळून घेऊया. हे साधारण मॅरिनेशन 1 तास करून ठेवायचं. तुम्ही रात्री जरी मॅरिनेट करून ठेवलं तरी पण खूप छान आणि चविष्ट लागते सुरमई फ्राय. पण आता जर तुम्हाला झटपट करायचे असेल तर ॲटलिस्ट 1 तास तरी तुम्ही ते मॅरिनेट करून ठेवायचं. बघा, आपण लिंबू पिळून झालेला आहे. तर आता आपण हे सगळं सुरमईला सगळं कोटिंग करून घेऊया मसाला छान. आता बघा, मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ आणि 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा. आता हे एकत्र करून घेऊयात. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा तिखट घालूया, हळद घातलेली आहे आपण, आणि चवीप्रमाणे मीठ घालूया त्यामध्ये. त्याच्यामध्ये लिंबू पिळूया आपण आता.
बघा, आता आपण हे मॅरिनेट केलं होतं ना सुरमईला सगळं मसाला, तर आता आपण तो रवा आणि हे जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी ते त्याच्यावरती कोट करून घ्यायचं छान सुरमईवरती आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं व्यवस्थित. आणि ती आता आपण ह्याच्यावरती तेलामध्ये सुरमईला चांगली अशी क्रिस्पी फ्राय करून घ्यायची आहे. आता हे सगळं सुरमई जे आहेत ना आपण अशाच कोट करून त्याच्यामध्ये ठेवून देऊया. बघा, तयार आहे आपली जबरदस्त क्रिस्पी आणि चमचमीत हॉटेल स्टाईल सुरमई फ्राय. 7 ते 8 मिनटं लागतात दोन्ही बाजूने आपण ती छान अशी फ्राय करून घ्यायची. बघा, हॉटेलसारखी चमचमीत आपली सुरमई फ्राय रेडी आहे. पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.